प्रत्येक जिल्ह्यात अपराजिता टास्क फोर्स ची निर्मिती केली जाईल आणि डीएसपी दर्जाचे अधिकारी त्याचं नेतृत्व करतील. पोस्को कायदा आणखी कडक केला जाणार आहे आणि डॉक्टर, नर्सेस यांचा प्रवास ज्या मार्गावरून असेल तिथे अँपल सिक्युरिटी म्हणजे पुरेशी सुरक्षा व्यवस्था पुरवली जाणार आहे. या ममता बॅनर्जी यांनी मंजूर केलेल्या या विधेयकावर डॉक्टर कुंदा प्रमिला निळकंठ यांची प्राथमिक प्रतिक्रिया काय आहे? कारण त्यांना सुद्धा 8 ऑगस्ट रोजी जी घटना कोलकात्यामध्ये घडली होती आणि त्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली होती आणि ममता बॅनर्जी यांच्या सरकारसाठी सुद्धा मोठं संकट उभं राहिलं होतं. मॅडम,
असं आहे की हे जे बिल आता अपराजिता बिल म्हणून जे आणलेलं आहे ते अगदी Maharashtra त जो शक्ती हा कायदा आणला गेला होता, म्हणजे त्याच्यावर उबाठा सरकारने, महाविकास आघाडीच्या सरकारने मंजुरी पण दिलेली होती. तर अगदी त्याच्याच धर्तीवर हा अपराजिता बिल आणलेला आहे, अपराजिता. आणि त्याच्यात 36 दिवसामध्ये पूर्णपणे गुन्ह्याचा तपास पूर्ण झाला पाहिजे अशी तरतूद केलेली आहे. पीडित महिलेला 10 दिवसात महिलेच्या मृत्यू झाल्यास तो जो गुन्हेगार असेल, आरोपी असेल, त्याला 10 दिवसात फाशी दिली गेली पाहिजे. आणि आरोपींना कोणत्याही प्रकारे पॅरोलवर न सोडता त्याला जन्मठेपेची तरतूद आणि फाशीची शिक्षा या सगळ्या गोष्टींची त्याच्यात तरतूद आहे. 21 दिवसात त्याचा तपास पूर्ण झाला पाहिजे आणि त्याला अगदीच गरज लागल्यास 15 दिवस मुदतवाढ देऊन एकूण 36 दिवसात हे पूर्णपणे निकाल लागला पाहिजे. अपराजितासाठी टास्क फोर्स तयार केला पाहिजे. हे 5 महत्वाचे मुद्दे आता तरी आम्हाला समजलेले आहेत. आणि आम्ही जो शक्ती कायदा जे स्वागत केलेलं होतं त्याच्यात फक्त फाशीच्या शिक्षेची जी तरतूद होती त्यावर काही मतभेद आहेत आणि अजूनही आहेत त्यांचे सगळ्या सामाजिक संघटनांचे, परंतु शक्ती कायद्यामधल्या तरतुदी जास्त आहेत उलट्या ह्या अपराजिता बिलापेक्षा, असं मला वाटतं. फक्त प्रश्न असा आहे की कायदा आणून त्याची अंमलबजावणी यंत्रणेची काय सोर्स केलेली आहे. इथे म्हटलंय त्यांनी टास्क फोर्स तयार करणार, पण इथे निर्भयाचा टास्क फोर्स अजूनही काम करत नाहीये नीट, तर हा टास्क फोर्स कसं काय काम करणार आहे याची काहीच माहिती ममतांनी दिलेली नाहीये आपल्या अधिवेशनात.
अच्छा रमा, तुम्ही पाहिलं की 8 ऑगस्ट रोजी कोलकात्यातली ही अत्यंत भीषण अमानवीय घटना घडली आणि त्यानंतर देशभरात प्रक्षोभ सुरू झाला, संतापाची लाट पसरली आणि अनेक दिवस सातत्यानं कोलकात्यामध्ये आंदोलनं करण्यात आली होती. ज्या महिलांनी, ज्या युवतींनी ममता बॅनर्जी यांना मतदान केलं, ज्या ममता बॅनर्जी यांच्या पाठीशी उभ्या होत्या, त्याच महिला आणि युवतींनी ममता बॅनर्जी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलनं केली. 1-2 दिवस नाही, सातत्यानं आंदोलन केली. आता 8 ऑगस्ट आणि त्यानंतर 2 सप्टेंबर रोजी विशेष अधिवेशन बोलावलं गेलं आणि 3 सप्टेंबर रोजी हे विधेयक एकमतानं मंजूर केलं गेलं. अर्थात ममता बॅनर्जी असं म्हणाल्या की आता विरोधी पक्षांना उद्देशून की तुम्ही आता तातडीनं या बिलावर राज्यपालांची स्वाक्षरी घेऊन पुढे ते राष्ट्रपतीकडे पतींकडे मंजुरीसाठी जावं यासाठी तुम्ही जोरदार प्रयत्न करा. खरं तर तो एक टोमणाच होता भाजपला, कारण तिथे भाजप विरोधी पक्षामध्ये आहे.